आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर शहरातील जळकोट रोड परिसरातील कासीमपुरा भागात जादूटोण्याची भीती दाखवून 34 लाखाची फसवणूक केली असून या फसवणूक प्रकरणी महाराष्ट्र नरबळी, अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध घालणे कायद्याअंतर्गत उदगीर शहर पोलीस स्टेशनमध्ये दिनांक 19 एप्रिल 2025 रोजी सुरया वाजिद मुंजेवार, राहणार जळकोट रोड, उदगीर, फरीदा युसुफ शेख, राहणार हैदराबाद यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार अस्मतुन्निसा जब्बारुद्दीन परकोटे, वय 58 वर्ष, व्यवसाय घरकाम, राहणार कासिमपुरा, जळकोट, उदगीर यांच्याकडे दिनांक 7 सप्टेंबर 2022 ते 30 डिसेंबर 2024 या कालावधीत आरोपी सुरया वाजिद मुंजेवार, राहणार जळकोट रोड, उदगीर, फरीदा युसुफ शेख, राहणार हैदराबाद यांनी संगनमताने वेळोवेळी घरी येऊन तुमच्या घरावर करणी केलेली आहे, काळी जादू केलेली आहे, मच्या कुटुंबावर संकट आहे, ते आम्ही दूर करतो, असे म्हणून भीती निर्माण करून घरातील अंगणात जादू टोण्याचे विधी करून काहीतरी पुरून वेळोवेळी फिर्यादीकडून फिर्यादीचे व तिच्या मुलीचे, सुनेचे सोन्याचे, चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 33,90,000 रुपये काढून घेऊन फसवणूक केली आहे. या फसवणुकीप्रकरणी सुरया वाजिद मुंजेवार, राहणार जळकोट रोड, उदगीर व फरीदा युसुफ शेख, राहणार हैदराबाद यांच्या विरोधात उदगीर शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. या गुन्ह्याप्रकरणी पुढील तपास उदगीर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिलीप गाडे हे गुन्ह्याचा पुढील अधिकचा तपास करीत आहेत.